सर्वांना मानाचा जय भीम. अतिशय धक्का देणारी घटना मराठवाडा औरंगाबाद संजय नगर मुकुंदवाडी या ठिकाणावरून आहे. नामांतर अस्मितेसाठी जे प्रतिकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची तयार केली होती ते संजय नगर मुकुंदवाडीचे कमान अतिक्रमणाच्या नावाखाली तोडण्यात आली. इतिहासावर घाला. नामांतर लढ्याचा साक्षी देणारा इतिहास, जिवंत इतिहास असा अपमानकारकरित्या जमीनदोस्त केला जात आहे. भीमाचा किल्ला कशा प्रकारे ढासळल्या जात आहे, ज्या विद्यापीठासाठी घराच्या राख रांगोळ्या झाल्या त्या विद्यापीठाच्या गेटची प्रतिकृती अशी जमीनदोस्त होत आहे. भीमाचा किल्ला ढासळल्या जात आहे, त्याले कारणीभूत आपणच आहोत. आपले दलाल नेते आज या मनुवाद्याच्या जवळ जाऊन बसले. संजय शिरसाट पालकमंत्री आहेत, लाज वाटायला पाहिजेत. पॅन्थरचा बालकिल्ला मराठवाडा असलेला आज अनेकांच्या बलिदानाने मुकुंदवाडी संजय नगरचे कमान जिवंत साक्षी इतिहास त्या ठिकाणी होता, पण आज तो जिवंत साक्षी इतिहास कशा प्रकारे संपवला जात आहे या घटनेचा आम्ही निषेध करतो. अतिक्रमच्या अतिक्रमणाच्या नावाखाली हे कमान पाळण्यात आली. महानगरपालिकेने जे कमान उभारली होती त्याचं उद्घाटन सुद्धा महानगरपालिकेच्या हस्ते करण्यात आलं होतं. मग आता महानगरपालिकेला तोडण्याचा कसा काय चेव आला? आतापर्यंत अनेक वर्षापासून ते कमान तशीच तटमानाने सन्मानाने त्या ठिकाणी उभी होती. आता अचानक अतिक्रमणमध्ये कशी काय आली? जातीवादी बीजेपीच्या आमदारामुळे संजय नगर मुकुंदवाडीचे हे कमान पाळण्यात आली. याचा मी निषेध करतो, धिक्कार करतो.
आणि आपला अशाच प्रकारे आपला इतिहास संपवला जात आहे. आता तरी जागी व्हा. पॅन्थरचा बालकिल्ला पण आज नामांतर अस्मितेसाठी जे कमान निर्माण झाली होती ते आमच्या डोळ्यासमोर पाळल्या जात आहे. दुर्दैव आहे. महानगरपालिकेच्या आयुक्ताचा मी निषेध करतो. अनेक दिवसापासून अतिक्रमणाच्या नावाखाली घर, दुकानं आणि झेंडे आणि कमानी पाळणं चालू आहे. हे मोहीम थांबली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना या घटनेवर लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी करतो. अन्यथा एक दिवस मराठवाड्याचं विद्यापीठ सुद्धा पाळण्यासाठी हे मागं पुढे पाहतील नाहीत. आताच जागी व्हा. भीमाचा किल्ला आपल्या डोळ्यासमोर ढासळला जात आहे. आता तरी एक व्हा आणि निळ्या झेंड्याखाली हा संघर्षाचा नारा बुलंद करा. या वर्णव्यवस्थेचा बालकिल्ला आता ढासळून टाका, नाहीतर हे भीमाचा बालकिल्ला ढासळण्याची सुरुवात या मनुवाद्यांनी केली. नामांतराच्या लढाईत हजारो घराची राख रांगोळी झाली, त्याचा जिवंत इतिहास आमच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त केला जात आहे. राख जपून ठेवा. राख झालेल्या घरांची लढाई संपली नाही अजूनही. नामांतराची आपल्या डोळ्यासमोर आपला इतिहास मिटवणं चालू आहे. जागी व्हा. या वर्ण व्यवस्थेच्या विरोधात बंड करा. बाबासाहेबांचा निळा झेंडा हातात घेऊन संघर्ष करा. आवाहन करतो, या घटनेचा निषेध करतो. जय भीम.